चांगली वागणूक. लीना नावाच्या एका मुलीचे लग्न झाले व ती आपल्या सासरी नवऱ्याबरोबर व सासूबरोबर आनंदाने राहत होती. पण काही दिवसानंतर तिला सासूचा त्रास होऊ लागला. दोघींचा स्वभाव खूप भिन्न असल्यामुळे त्यांच्यात कायम भांडणे होत होती. घरातले वातावरण बिघडत चालले होते. या सर्व प्रकारामुळे नवऱ्याचे अगदी हाल होत होते. त्याला सर्व गोष्टींचा कंटाळा आला होता. शेवटी लीनाने यावर कायम उपाय करायचा ठरवला. तिच्या वडिलांचे एक खूप जवळचे मित्र होते, जे डॉक्टर होते. लीना त्यांच्याकडे गेली व तिने खरे काय आहे ते सांगितले. तिने त्यांना विष देण्यास सांगितले, जेणेकरून कायमचे काम होईल. डॉक्टरांना सर्व गोष्टीचा अंदाज आला. ते लीनाला म्हणाले, एकदम विष the less तर लोकांना संशय येईल तुझ्यावर. मी तुला अशा काही गोळ्या देतो ज्या तू रोज थोड्या थोड्या जेवणात मिसळून त्यांना दे, म्हणजे काही काळानंतर त्याचा परिणाम होईल. असे केलेस तर लोकांना तुझ्यावर संशय येणार नाही. लीनाला ते पटले, पण डॉक्टरांनी तिला एक अट घातली. ते म्हणाले की तू आता काही दिवस सासूशी खूप प्रेमाने वाग, त्या म्हणतील तसे कर, त्यांची खूप काळजी घे. लीना तयार झाली. लीनाने दुसऱ्या दिवसापासून सासूशी खूप नीट वागायला सुरुवात केली. आपल्या रागाला आवर घातला. आपल्या आईप्रमाणे ती सासूशी वागू लागली. 3 महिन्यात सासूला पण लीना आवडू लागली व ती सर्वांजवळ लीनाचे कौतुक करू लागली. दोघींमध्ये प्रेम वाढू लागले. 6 महिन्यानंतर लीना पुन्हा डॉक्टरांकडे गेली व म्हणाली, काही करा पण माझ्या सासूला वाचवा. ती खूप चांगली आहे व आता मलाही ती आवडू लागली आहे. डॉक्टर नुसते हसले. तात्पर्य, बरेचदा विष हे आपल्या विचारात असते. त्यामुळे आपल्याला सर्व काही विषारी दिसते व वाटते. आपण जसा चष्मा घालू तसे सर्व काही दिसेल. पण आपण जर अहंकार, राग हा चष्मा काढून जगाकडे बघितले तर तेच जग खूप सुंदर वाटू लागते व आवडू लागते.